ठीक आहे, बाबूची ठीक आहे.
ते बघ एवढा खुश झाला.
माया कर, माया माया कर.
माया.
हा, अशी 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 अशी.
अच्छा, ही माया. हो, करते करते, छान करते ग. जमतंय जमतंय, करत कर. इथे बघा, सुरमई फ्राय आहे आणि आज आपल्या स्टाईलने पण करून दाखवू. इकडे बोंबील आहेत आणि हे कुठे आहे ग कोळंबी? ह्यातच आहे का?
आणि काही बाबूला पण असंच आपण सेम बनवूया बेड. छोट एक मुलगा आणि एक मुलगी, दोन बेड बनवून ठेवू असे.
फाईट दे ना तुम्हाला, मी आधीच सांगतो, तुमच्याशी बोलणारच नाही.
तर अगोदर आमचा सफर आहे पुणा, पुण्यानंतर आमचा सफर आहे नंतर कोकण, कोकण नंतर महाबळेश्वर, महाबळेश्वर नंतर जेजुरी आणि मग घरी.
सफर. सफर ना.
एक दिन की छुट्टी में इतना सब कैसे?
बरोबर बोलले.
शुभम, अरे एक किसने बोला मेरे को तो बता.
तिकडं जायचं.
तर काही जस्ट मला कॉल आला एसकेचा का आपल्याला जायचं जेजुरीला, चला चला. मग आता बोलले जाऊन दे, चल देवाचं आहे आणि एसके बाबूचं पण थोडंसं आहे, तर बाबूला त्रास होतो काय ना काय, तर मनामध्ये असं येतो आपला विचार, माहिती आपलं मन कसं आहे, चारी बाजूने मन असतं आपलं, ये जायचं नाही जायचं. परत बाबूला असं आजारी पडलं तर असं वाटतं देवा असं बाकी म्हणून नाही केलं म्हणून होतोय. तर ठीक आहे जाऊन दे. तर मी बोललो जाऊ. मग आता आवरूया पटापट पटापट, भाजी घेतली आहे तर जेवण बनवूया बाबा आणि दादांसाठी आणि जाऊ. आणि काय संध्याकाळी आता निघलो ना, तर आता कमसे कम 12 वाजले, तर समजा ना आता 1ला निघलो तरी 1 2 3 4 5 वाजेपर्यंत पोहोचू, दर्शन करू, आराम करून रात्र झाली तर मग राहू, नाही तर सकाळी येऊया रिटर्न. तर गाईज फायनली आपलं आवरून झालेलं आहे आणि बाबूची मालिश पण झालेली आहे, आता आंघोळ बाकी आहे आणि एसकेची पण आंघोळ बाकी आहे आणि मी आंघोळ केली पहिली आज लवकर. तर कसा वाटतं हा कपडा? आणि पॅन्ट बाबांची आहे, खूप जुनी आहे पण जुन्या स्टाईल चांगल्या वाटतात घालायला अशा, म्हणून बाबांची पॅन्ट घातली आणि हा नवीन घेतलेला, तर भारी वाटतं ना. तर काही चाललो आता आम्ही फिरायला चाललो आहे.
गाडीला कसा
तर निघलो आता सर्वजण. या गाडीत जाऊया, या टाईम आपण ही गाडी नेऊया, कारण आपली गाडी डिझेल लय खाते. आपली गाडी नेली तर 6-7 हजारचा डिझेल खाईल. आणि ते आर्टिका नेली तर आर्टिकाचे 2 टायर गेले, मग आर्टिका नाही न्यायचे, आर्टिकाचे टायर खराब आहे, तर 2 टायर नाही आहे त्याच्यामध्ये नीट, तेवढं लांब नाही नेऊ शकत आपण तुळजापूरला, म्हणजे तुळजापूर बोलतो सॉरी, आपला पहिले पुण्यात जाणार आहे, पुण्यावरनं मग आपण देवीचं दर्शन करूया आणि मग तिकडनं परत रिटर्न येणार आहे. मग परत काय प्लॅनिंग वाढला बिडला तर सुट्ट्या आहेच ते बघू आता.
नाही नाही, वेगवेगळंच होतं.
कोकणात जायचं,
येस.
आधी जेजुरी जाऊ.
जेजुरी जायचं अगोदर. चल. हे बघा आई आणि बाबूचं प्रेम, आई आणि पोराचं प्रेम बघा बाबा, दोघांचं प्रेम बघा, या दोघांचं प्रेम, आई आणि बाबूचं टोपी टोपी. आणि पप्पांना बघायचं, पप्पांनी कपडे चेंज केले घरी येऊन, डिकचिक डिकचिक. तर आता कशा मला असेच कपडे वाटतात, बरे नव्हते तर अर्धा तास झोपलो कोमलच्या घरी आणि आता ठीक वाटतं थोडंफार, तब्येत ठीक आहे आता.
पप्पांना बरं नव्हतं बिचाऱ्यांना.
तर डॉग चावलेला पण विसरून गेलो मी आणि एकदम ओके. बाबू चला जायचे आपल्याला, आता पुण्याला जायचं आहे, आज पुण्याला जायचं आपण पहिले आणि उद्या सकाळी दर्शन घ्यायचं आपण मस्त देवीचं. तर आता जाता जाता आपण पोहोचलो तर लवकर एक देवीचं आपण दर्शन करू शकतो, पण लवकर नाही पोहोचू शकत तर I am sorry. चलो पटापट चलो, चला निघा, चला निघा.
तर गाडी जाते बाबा, सीट पुढे काय ते तुमची. तर आता आम्ही बसूया गाडीमध्ये. आता गाडीत बसतोय. आज ड्रायव्हिंग बिविंग नाही, तर आता या टायमाला आपण ड्रायव्हिंग बिविंग नाही करायची, पूर्ण आणि पूर्ण आराम करायचा मागे. चला बघूया, बाबूसोबत खेळत जाऊया आपण.
तर गाई आता निघले मस्त, गाडीमध्ये बसले आणि यांचं जरा पाय दुखतं, त्याच्यामुळे बाबूला घेऊन मागे बसलेत. तर ना काहीतरी स्टोरी टाकत होते, तर बाबूनी पटकन बोट दाबला आणि स्टोरी टाकून पण दिली बाबूनी पटकन.
बघा ना, प्रायव्हेटवर गेले. प्रायव्हेटवर गेले.
तो बघतोय मोबाईलमध्ये
बाबू शिकला आता.
त्याचाच फोटो होता.
आणि त्याला झाडं बघायला खूप आवडतात. मस्त बसलाय झाडं बघत.
तर अगोदर आमचा सफर आहे पुणा, पुण्यानंतर आमचा सफर आहे नंतर कोकण, कोकण नंतर
सफर सफर ना.
जेजू कोई
महाबळेश्वर, महाबळेश्वर नंतर जेजुरी आणि मग घरी.
एक दिन की छुट्टी में इतना सब कैसे कर लोगे?
बरोबर. शुभम, अरे ये किसने बोला मेरे को तो बता.
हे मग तर गाई झालेलं आहे नाश्ता करायला. आता पोचलो आम्ही. कुठे पोचलो का?
लोणावळा
लोणावळ्याच्या अगोदर, एक्सप्रेस हायवे लागायच्या अगोदर पोचलोय.
पनवेल.
तर आता आमचं चालू आहे नाश्ता. आम्ही डोसा, इडली, सांबार.
बाबूचा शूट होता पनवेलमध्ये आमचा, पण बाबूचा शूट होता.
काय
बघू जमलं तर येताना करू आपण. येताना इकडून यायचं ना पनवेलवरनं,
हा
दूध
मग येताना आपण डन करू नेक्स्ट व्लॉगमध्ये. सरप्राईज आता 6 मंथचा करायचा आहे, कारण जरा असं चांगला करायचं.
हा बाबूला पण काहीतरी खायला पाहिजे, पाणी पाहिजे.
बाबू आमचा 1.5 मंथचा, 1.5 इयरचा,
आम्ही आमच्या बेबीला ना आमच्या तर काही 5 महिने तरी पाणी नाहीच दिला.
6 मंथचा
आता स्टार्ट करणारे पाणी द्यायला. डॉक्टर बोलले तुम्ही देऊ शकता, थोडं थोडं गरम करून पाणी द्यायचं.
करूया समर शूट. बीचचा शूट कर, बीच.
तर चीज मसाला डोसा माझा नाही जा एक्स्ट्रा प्लेट के.
एक एक्स्ट्रा प्लेटला ना मम्मीला तिकडे वाढून ठेवतो.
अशी भूक लागलेली गाईस, डोसा बिसा चटणी काहीच नाही सोडला, असा खाल्ला का विचारूच नका. मी पण असा खाल्ला. बाबा खाऊन बाबूला गेले तिकडे फिरवायला
आज सँडविच खाणे
आजूबाजूकडे.
पनवेल में खिला दूंगी.
माझ्या कोण आलं? हाय कर, हाय हाय कर. फोटो नाही, व्हिडिओ आहे. हाय कर. हा,
काय
काय आत्या, कसं वाटतंय?
छान वाटतं, मस्त, खूप आनंद झाला.
कोण कोण आलं भेटायला?
तुम्ही आले तर बरं वाटतं, चांगलं वाटतं.
बरं वाटलं.
खुप दिवसांनी भेटले ना.
हे बघा, आमच्या आत्या ही फनी एकदम मस्त जोक मारत असते, हसत असते नेहमी, खुश असते एकदम. हा,
आली ना आता, आली ना आता.
कोण कोण आले? अरे वा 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 वा, कोण आलं, कोण आलं? एक आता हाय कर, हाय कर, हाय हाय. अरे वा वा, काय आणलं काय? बलून्स, बलून्स आहे.
कुठे आले? कोण कोण आलं भेटायला तुला? गाथा कोण आहे?
हे कोण आहे? पीठ वगैरे कुठून लावून आली तोंडाला? पीठ कुठे लावलं पीठ?
एक आता मी कोण आहे? कोण आहे? गाईज बघ गाथाची रूम, गाथा आणि कृष्णाची रूम आहे.
पहिला वरती ना भारी होईल ना मोठा अजून.
वरती जातात ते आतमध्ये
जातात का? कोण बोललं?
हा खेळायला.
ए तुला पाहिजे का अशी रूम?
लहानपणी आपल्याला पाहिजे होता असा.
गुडला आणि मला. हा, आम्हाला आमचं आम्ही विचार करायचो आमचा आणि माझा आणि गुड्डीचा असं असेल बेड.
छान केलं. जाऊन दाखव वरती का आता. जा पटकन. Fast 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 fast. ये
अरे वा वा वा.
मजा पडत नाही का तू?
आले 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 आले.
अरे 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 झोपून दाखव पटकन, झोपून दाखव.
अरे वा ये.
आता बाबू मोठा असता तर तो पण आला असता ना.
हो जसं खेळायला.
पडशील
गाथा एकदम ऍक्टिव्ह झाली आता, हुशार झाली तू.
मायनस मध्ये मायनस मध्ये ये.
मायनस मध्येच आहे मग.
हा तू मागून ये बाबू.
हा अरे चल ये ये इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, ये इकडून चल. अरे
अजून वर माळा रिकामाच ठेवलाय त्यांच्यासाठी खेळायला, झोपायला त्यांना.
बाबा बाबा चल ये इकडे.
तिकडे अजून वर जातात का?
वरती पण खेळणी आहे तिथं.
पण एवढीशा पंख्यावर कसे काय झोपतात?
अरे ये इकडे चल, मी घेतो तुला.
दिवसाचे आपले खेळायला. आता या उन्हाळा आहे म्हणून नाही, थंडीचं एवढं काय नाही, थंडीचं नाही एवढं काय.
इथे एसी लावली तर होईल बरोबर सगळीकडे खोली.
Jump jump.
कसं काय बड्डे झाला काय खाऊ.
मस्त आहे का तू?
कृष्णा आपला पियानो वाजवतोय, प्रोफेशनल एकदम ना कृष्णा?
काय रे
नाही येत का?
नाही वाजवत तुला?
नाही येत?
वाजून गाणं आहे का तू?
फुटबॉल येतं, फुटबॉल मध्ये त्याची बक्षीस बघितली मग फुटबॉलची
हा
कुठे तुझे मेडल?
शाबास खेळा.
मेडल कुठे सगळे?
मेडल इकडे दाखव ना मावशीला मेडल.
वाजू का मी गाणं?
ए ते चांगला शिकवलं त्याला बिघडलं अजून.
हे शिकायचं युट्यूब वरती.
काय करते का आता?
असा काय
तर चला मग आता पूर्ण आपण बघूया.
चल ग.
ते कृष्णाचे भरपूर ट्रॉफी आहेत.
मध्ये जा
बाबूला भेटली का तू?
दाखव, मामाने दाखवत्या.
हा बाबूला भेटली?
बघा ट्रॉफी.
कोण आवाज
तेव्हा हा बघ असं बघतोय.
कुठं कशाला भेटलं सांग?
का आता कोण आहे?
इकडे बघ.
अच्छा आणि हे
ते घे काकांच्या हातात नाही घे.
ए ए
हा. गळ्यात घाला.
अजून ए घे ट्रॉफी, तुला ट्रॉफी भेटली म्हणून, ट्रॉफी भेटली म्हणून घे
हे कोणाचं आहे?
बेबीला आणायचं.
चॉकलेट.
मला वाटलं नाही देणार तिला.
जा जा मावशीकडे जा.
मान धरते.
बाबा एवढे भेटले.
एक फोटो काढ.
ठीक आहे, बाबूची ठीक आहे.
ते बघ एवढा खुश झाला.
माया कर, माया माया कर.
ए तू दे, तू दे पप्पी बाबू.
माया,
हा, असे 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 असे.
अच्छा ही माया.
हा तू कर का आता तिला?
करते करते, छान करते ग.
करत
जमते जमते, कर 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 कर, अरे कर कर कर.
माया कर माया. नाक लावून ते बोललं रे.
आवडली का आता? केस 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 वाढायचे तुझी, केस वाढायचे.
डोळ्यात बोट घाल बरं का म्हणा. केस लय वडेल तो.
अरे अरे
सगळं लक्ष आहे त्याचं.
स्वराज, कुठं आला तू?
काय करते आता?
काय रे भाऊ, काय करते गाथा देवी, काय करते तू? हात काढतोय, हा अंत काढतोय.
मोनादीच्या घरी आलोय आणि त्यांची छोटीशी क्यूटशी पोरगी बाबूला नुसती पप्पी घेते.
हे का गाता घे बापू.
बाबू आज लय खुश आहे, नुसती पप्पी पप्पी. हे बघा खूप खुश झाली आणि तिला छोटे पोरं खूप आवडतात,
सही आली हाताची पायाची होऊन झाली.
लय आवडलं तिला.
ते बाबूची पण खेळायला जात असतील ना.
आता आम्ही जस्ट पुण्यामध्येच आहे आणि आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला रात्रीचे 12 वाजता.
हा जा मग.
तर बाबूला घेऊन नाही चाललोय, तर आम्ही सर्वजण चाललोय. बाबू आणि आई घरी थांबेल आणि एसके पण घरी थांबू शकते. एसके तू पण थांब, तू कशाला येते, तू पण थांब, थांब मग झोप.
हा ना
तुम्हीच मला थोडा चल चल मम्मी.
करू ते बा. हा ते बाळाला घेऊन नाही जाणार
चला ना सगळेच जाऊ मग, कुठे जायचं?
परेड चौकात. हा मग तुम्हाला दाखवतो. आम्हाला काय, आम्हाला तुमचं बाळ तुम्हाला माहिती.
तुला काय पण चालते. मग आम्ही गोवा आणि आईस्क्रीम खायला आलो रात्रीचे.
बघा काय घ्यायचं काय हे काय आपलं नाही, कोणासाठी घ्यायचं ते काय होतं.
जाऊ दे काढ.
गाईस पुण्याला आलो आम्ही आता आईस्क्रीम खायला. काय बोलते एसके?
मस्त मस्त नॅचरल असं वाटत नाही का नॅचरल गर्दी वाटते एकदम.
नाश्ता हो का? आणि बा हे गोळा खाते सगळे आईस्क्रीम खातात आणि अय
थांब दादा थांब. आम्ही आलोय पुण्यामध्ये रात्रीचं फिरायला आणि रात्री ना पुण्यात मध्ये फिरायची मजाच वेगळी असते. आम्ही लहानपणी खूप फिरलेलो, लहानपणीचे दिवस आठवतात आज. आम्ही जायचो स्टेशनला कोल्ड कॉफी प्यायला. आणि ते बघा
काका माझा आजोबा.
शनिवार वाडा
शनिवार वाडा आहे आपला फेमस पुण्याचा.
पुण्याचा.
तर इथे रात्रीचं बघू नका, भूत असतात. सांगेल मी नंतर स्टोरी काय आहे.
बघू नका.
आम्ही पण ना बघत आहे, तुम्ही पण नका बघू.
पण दाखवलं तर काय
तर इथे काय सांग पटकन.
नानावाडा.
हे नानांचा वाडा आहे.
नाना वाडा.
नक्की नाही
कोणते नाना?
आणि ते कुठे खालचं मंदिर,
माहिती, थांब जरा कन्फर्म कर.
बाई थांब ना ते.
ते गुफेमधलं मंदिर कोणतं ग?
एसके मंदिराला मंदिराला
ते नंतर हे आता मंदिर आहे.
तर आता आम्ही चाललो रात्री दगडूशेठ दर्शन करण्यासाठी.
इथे लावची गाडी
लावा इथे, लावा साईडला, इथे लावली का?
इथेच लावली ना आपण नेहमी.
हा इथे लावलेलं आपण.
चला तर मग आता नाईट ड्रेसवर दर्शन आहे आज माझं.
इथे आलतो ना आम्ही एकदा.
तर मला तर खूप लाज वाटते तरी पण.
दर्शन 5 मिनिटं फक्त केलं निघायचं.
सोलापूरला गेलती अशी. इथं इथं काय तुला?
हो ना, दर्शन करायला सगळीकडे नाईट ड्रेसवरच असते यार मी, काय फॅशन आहे.
तुला बोललं तर अशी फिरवते दुपारचं.
ए इथे पण
नाही तेव्हा घरात साड्या घालते आणि इथे नाईट ड्रेस करते.
गाड्या
तर गाईज बाहेरनं दर्शन होणार आहे, पण खूप आणि खूप वर्षापासून बाकी होतं म्हणजे दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन करायचा.
खूप आम्ही रात्रीचं गेलेलो होतो, मजा येते.
तर फायनली आमचं दर्शन होणार आहे आता. अशा कपड्यात बाहेरून होईल, पण होईल तर होईल, बस आहे.
ते गुफेमधलं मंदिर कोणतं ते अण्णा
फायनली आमचं दर्शन झालं, पण बाहेरून दर्शन झालं गणपती बाप्पाचं, पण झालं मस्त वाटलं खूप दिवसानंतर. बाकी होतं पूर्ण झालं.
12:30 वाजता मजा आली.
मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग. आता आपण उठलेलो आहे, नाश्ता करायला चाललो आम्ही. आता आम्ही आलो दीदीकडे, आम्ही पुण्यामध्ये बाबू
येस, कधीच उठले मम्मा आणि आम्ही, पप्पा तर आणि बाबू आता उठलाय. आणि आता मी कॅमेऱ्यात बघून बोलते तर ह्याला किती मजा आली ना बाबूला.
हो ना, चल घे बाबूला घे, चला
सगळे नाश्ता बाहेर कॅरम खेळतात बाबू, मी पण खेळू.
चल. आणि काही बाबूला पण असंच आपण सेम बनवूया बेड, छोट एक मुलगा आणि एक मुलगी, दोन बेड बनवून ठेवू असे.
फाईट दे ना तुम्हाला, मी आधीच सांगते, तुमच्याशी बोलणारच नाही.
अरे का ग बाबू, बघा नाश्त्याला कसे बसले सगळेजण. बाबा कॅरम खेळत बसले.
नाश्ता
हा थांबा,
कोण राहिला अजून?
तो कुठे गेला?
आतमध्ये झोपलाय तो. पप्पाकडे दे उद्या त्याला, पप्पा झाले खाऊ.
हा हा, तर स्लो खेळतो आत्मा, स्लो बोलते. आता कॅरम खेळायला घेतलं आम्ही लोकांनी. सकाळी उठलेले, आमचा शुभम भाऊ झोपलेला आहे. आपण कॅरम खेळूया. हाय कर, हाय लाय आता, हाय कर, हाय
आता हाय कर.
इकडे
कर,
इकडे
कॅमेरामध्ये हॅलो गाईस बोल,
हाय
बोल हॅलो गाईस.
सबस्क्राईब करो.
my channel YouTube.
बघतेस ना?
लाईक और शेअर सर.
हा
पाठ आहे ना, बोल ना, बोल ना.
ए ग मामाला उठतो पट. हे बघा सुरमई फ्राय आहे आणि आज आपल्या स्टाईलने पण करून दाखवू. इकडे बोंबील आहेत आणि हे कुठे आहे ग कोळंबी? ह्यातच आहे का? मागे लपली बघ कशी.
बाबू काली को मारो, काली को जोर से जरा.
कोळंबी आहे, परत इकडे आहे आपल्याला आज आहे म्हणजे ते म्हणजे बोंबील आहे आणि ते आहे परत वाम. वाव,
आणि इथे पुण्यामध्ये खूप मुश्किलने भेटतात मच्छी, कारण इकडे समुद्र कमी आहे.
हे बी कोळंबीचा रस्सा केला एसकेने.
तर हे मुंबईवरूनच आलेले असतील मच्छी, सकाळी सकाळी मार्केटला येतात ना.
हा बरोबर बोलली.
हे डायरेक्ट मला वाटतं मुंबईवरचे आलेले असतील मार्केटला.
हा
इथे कोळंबीचा रस्सा बनवलाय.
कोळंबीचा रस्सा झालेला आहे, एसकेने केलेला आहे इकडे. अजून काय केलं?
आता कोळंबी झाली.
पोहे नाश्ता झाला सकाळी.
आता आपण ह्याची हे लावू, पेस्ट बनवली ना आलं लसूणची, ती मच्छीला लावू, सुरमई आणि काय यांच्या पद्धतीने खायची तुम्हाला.
हा.
बसलाय जेवायला. कुठे जायचंय?
असंच फिरून एक राऊंड मारून बस.
तो मागे लागलेला मोनाली, मी त्याला बसवला.
कोणला?
शुभमला.
का?
मागे लागलेला.
तो का मागे लागलाय का? तर काहीच आम्ही चाललोय पुण्यामध्ये दोघं फिरायला, दोघंच फिरून येतो काहीतरी.
काय तर आम्ही निघलोय घरातनं फायनली.
आता आणि आम्ही चाललो जेजुरीला.
खूप मस्त. आता जेजुरीला चाललोय.
पप्पा चॉकलेट खायला
खूप मस्त वाटलं आम्हाला तुमच्या घरी. कुठे यायचंय तुला?
चॉकलेट येतं आमच्या घरी.
चॉकलेट खायला.
चॉकलेट.
बाबूला ठेवा, आम्ही हिला नेतो आता.
चल.